नमस्कार. इकडे ऋषिकेशला पोलीस घेऊन जातात. ते बघून जानकीला मोठा धक्काच बसतो. पोलिसांचा ऋषिकेशवर विश्वास असतो. पोलीस म्हणतात, आम्हाला माहीत आहे तुम्ही असं करूच शकत नाही, पण आम्ही जे काही रणदिव्यांच्या ऑफिसची कोणी तोडफोड केली आहे त्या सराईत गुंडांना आम्ही अटक केली आहे. त्यामुळे तुम्ही कोणाला ओळखत असाल तर त्यांना ओळख पटवण्यासाठी तुम्ही चौकशीसाठी जरा चला. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, बघितलंस ना जानकी, जे माझे रक्ताचे नाहीत, जे माझे सख्खे नाहीत त्यांचा माझ्यावर विश्वास आहे आणि जे माझे रक्ताचे आहेत, सख्खे आहेत ते मला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करतायत. ते ऐकून जानकीला धक्काच बसतो. तर इकडे ओवी ही सुमित्राला भेटायला घरी आलेली असते. सुमित्रा म्हणते, चल घरात चल ओवी. ओवी म्हणते, नाही नको, कारण ऐश्वर्याने तिला मागच्या वेळेस हकलून दिलेली असते ते आठवतं. तेव्हा सुमित्रा म्हणते, घाबरू नकोस ओवी, मी आहे ना, तुला कोणीही काही बोलणार नाही. मग सुमित्रा ओवीला घरात घेऊन येते. ओवीला घरात आल्या आल्या तिला सगळ्या पहिल्या आठवणी आठवतात. ती खूपच खुश होते. ती म्हणते, आजी माझ्यासाठी काय बनवलेस तू? तेव्हा सुमित्रा म्हणते, तुला आवडतं ना तशीच एकदम तुपातली लापसी बनवली आहे. लगेच ओवी खुश होते. सुमित्रा ही लापशी घेते आणि दोघीही येऊन बाहेर बसतात. सुमित्रा स्वतःच्या हाताने तिला भरवत असते. दोघीही खूप गप्पा मारत असतात, खूपच खुश असतात. मग सुमित्रा ओवीला नानांना भेटायला घेऊन जाते. नानांना सुद्धा ओवीला बघून खूपच आनंद होतो. त्यानंतर सुमित्रा ही ओवीला घेऊन अशी नानांच्या रूममधून बाहेर येते. हॉलमध्ये येत असताना तिथून समोरून ऐश्वर्या येते. ऐश्वर्या बाहेर बघते आणि म्हणते, लहान मुलीचे सँडल, हे तर ओवीचे सँडल दिसत आहेत, पण ओवी तर इथे येऊ शकत नाही, मग इथे लहान मुलीचे सँडल कोणी आणले? असं म्हणून ती घरात येते आणि समोर बघते तर सुमित्राने ओवीचा हात हातात घेतलेला असतो आणि दोघी हसत असतात. ते बघून ऐश्वर्याच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ऐश्वर्या म्हणते, वा आई वा, हिच्या बापाने आपलं ऑफिस फोडलं, हिची आई आपलं घर फोडण्याचा प्रयत्न करते आणि त्यांच्याच मुलीला तुम्ही घरात आणून तिचे लाड पुरवताय. अहो असं कसं करू शकता तुम्ही? अहो ह्या तिघांची सुद्धा लायकी नाहीये, आत्ताच्या आत्ता हिला घरातून बाहेर काढा. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या जास्त बोलतेस तू, आता एक जरी शब्द पुढे बोललीस ना तर थोबाड फोडून ठेवीन तुझं, एकही शब्द काढू नकोस, नाहीतर त्या थोबाडावर चांगलाच चटका देईन तुला. एकदा थोबाड उघडलं की त्यातनं गटारगंगाच वाहते. थोबाड बंद ठेव, माझ्या ओवीला काही बोलायचं नाही, खबरदार जर तिला काही बोललीस तर याद राख. आता सुमित्राने चांगलाच ऐश्वर्याचा अपमान केलेला असतो. ऐश्वर्या ही रागाने रूममध्ये जाते आणि रूममधलं सगळं सामान फेकून देते आणि म्हणते, ही म्हातारी, ही म्हातारी माझा अपमान करते, आता सोडणार नाही हिला, हिला सुद्धा आता धडा शिकवलाच पाहिजे. तर इकडे सौमित्रा हा जानकीने फोन केल्यामुळे रूममध्ये तिच्या भेटायला जातो आणि जानकी घडलेला सगळा प्रकार सांगते. ते ऐकून सौमित्राच्या तळपायाची आग मस्तकात जाते. सौमित्रा म्हणतो, काय एवढी हिंमत त्या सारंग आणि ऐश्वर्याची, आता मी त्यांना सोडणार नाही वहिनी, आता काय करतो बघ, माझ्या दादावर केस करतात काय?
माझ्या दादाविरोधात कंप्लेंट करतात, त्याला अटक करतात. माझ्या सच्चा खऱ्याखुऱ्या दादावर ते असं कसं करू शकतात? अगं ते ऑफिस म्हणजे त्याच्यासाठी फक्त ऑफिस नव्हतं गं, ते मंदिर आहे त्याच्यासाठी मंदिर, आणि तो मंदिराची तोडफोड करूच शकत नाही. असला घाणेरडा डाव त्यांनी खेळला आहे ना. आता त्यांनाच कसं मी अटक करतो, त्यांच्यावर कशी केस करतो ना बघ. या वकिलीचा उपयोग करून त्यांची कशी जिरवतो ना आता तू बघच. वहिनी त्या सारंग आणि ऐश्वर्याला नाही घराच्या बाहेर काढलं ना तर बघ. आता जानकी काहीच बोलत नाही, कारण जानकीला सुद्धा सारंग आणि ऐश्वर्याचा खूपच राग आलेला असतो. तर आता सौमित्र काय करणार, कशी खेळी खेळणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.